ग्रामपंचायत कार्यालय मांडवी पंचायत समिती भंडाराच्या वतीने समस्त ग्रामस्थांना लक्ष्मी पूजन दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. श्री सहसरामजी कांबळे, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय मांडवी. श्री दिलीप लांबट, तंटामुक्त अध्यक्ष मांडवी. ग्रामपंचायत सदस्य सतीशजी बेदरकर, शालू भुजाडे, सौ लता मदणकर, सौ सुरेखा अहिर, सौ शोभा मारबते, सौ पौर्णिमा बडोले, श्री रामकृष्ण बेदरकर, माजी पंचायत समिती सदस्य विजय मदनकर, वन समिती अध्यक्ष श्री राजकुमार मोरे, शिक्षण समिती अध्यक्ष श्री नाशिकजी पडोळे, श्री निलेश कुथे, अंतारामजी भुते यांच्या वतीने लक्ष्मी पूजन दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. ग्रामपंचायत कार्यालय मांडवी पंचायत समिती भंडारा. श्री सहसरामजी कांबळे सरपंच यांच्या वतीने समस्त ग्रामस्थांना मंगलमय शुभेच्छा. घर टॅक्स भरा, सहकार्य करा. ग्रामपंचायत कार्यालय मांडवी. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.